आपण महाराष्ट्र जिंतूर सोशल मीडियावर महिलेचे बदनामी करणाऱ्याला तात्काळ अटक करा अन्यथा आंदोलन लहजी क्रांती मोर्चा पोलीस पोलिस अधीक्षक यांना निवेदन सोशल मीडियावर महिलेचे अश्लील फोटो व्हायरल करणाऱ्या विरुद्ध एका महिलेने बोरी पोलीस ठाण्यात दोन महिन्यापूर्वी तक्रार दिली होता मात्र अद्याप या तक्रारीवर कसलीही कारवाई करण्यात आली नाही तो आरोपी खुल्या आम फिरून नवनवीन आय डी तयार करून महिलांना सोशल मीडियावर बदनाम करत आहे आणि म्हणतोस की जर तुम्ही पोलिसांना काही सांगितलं तर मी तुला मारून टाकीन असे धमक्या सुद्धा देत आहे मातंग महिला सध्या घाबरलेली आहे सदर इस मला तत्काळ अटक करून महिलेची बदनामी आणि त्या पिढीत मातंग महिलांना न्याय मिळवून द्यावी अशी माहिती अशी मागणी लवजी क्रांती मोर्चा याच्या वतीने एस पी साहेबांना करण्यात आली आहे जर त्या आरोपीवर कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा लहुजी क्रांती मोर्चा च्या वतीने देण्यात आला आहे याबाबत लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीने काल गुरुवारी पोलीस अधीक्षक यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे सदर निवेदनावर लहुजी क्रांती मोर्चा या पदाधिकाऱ्यांच्या सही आहे ते म्हणून महाराष्ट्र बाबा राजकी जिंत आरोप पकडत नाही गेला गुन्हा कधी दाखल झालेला दोन महिने झालं आणि काही आरोपी अटक नाही झाला त्याच्यावर काहीच कार्य नाही केलं ते सारखं हे पाठीतच राहायला लागलाय कार्यवाही जे आहे तर मागच्या दोन महिन्यापूर्वी सद्रिल महिलांचा व्हिडिओ जो आहे तर तो आरोपी हा असलीच पद्धतीने त्याच्यावर गाणी टाकून हे करून महिलाची बदनामी करत होता मोबाईलद्वारे तर त्या संदर्भामध्ये बोरी पोलीस स्टेशनला यांनी केस एफ या आय आर दाखल केलेला आहे त्यावर सगळ्या योग्य ते पद्धतीनं कलम लावल्या गेल्या परंतु आम्हाला या गोष्टीची हैराणी होत आहे है की दोन महिने झाले तरीही त्या आरोपीला अटक केल्या जात नाही आणि आरोपीला अटक न झाल्यामुळं तो आरोपी एवढा माजलेला आहे की अजून दोन महिन्यानंतरही तो आरोपी महिलांचे व्हिडिओ फोटो घेऊन अनेक प्रकारचे अस्लीश गाणे टाकून त्या मोबाईलद्वारे सोशल मीडियावर महिलांची बदनामी करत आहे म्हणून आज आम्ही एस पी ऑफिस साहेबांकडे आलेलो आहोत की जे जिल्ह्याचे एस पी आहेत यांच्याकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत की हे असं किती दिवस चालणार आहे दोन महिन्यापूर्वी केस दाखल होऊनही तुम्ही त्यावर कुठल्याही प्रकारचे ऍक्शन घेत नाहीत कार्यवाही करत नाहीत म्हणून आज आम्ही मान्य जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत यांच्याकडे आलेलो आहोत जर यावर तात्काळ जर कार्यवाही झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये लवजिक क्रांती मोर्चा आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून याच कार्यालयाच्या समोर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत कारण की महिलांची बदनामी होत आहे एकीकडे तुम्ही महिलांना सन्मान देण्याच्या गप्पा हाणता दुसरीकडे महिलांना न्याय देण्याची कुठलीही गोष्ट करत नाहीत म्हणून आज आम्ही एस पी साहेबांकडे आलेलो आहोत आमचा अर्ज घेतलेला आहे याच्यावर जर तात्काळ कार्यवाही नाही झाली तर आम्ही याच्यावर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू शकतो एस पी साहेबांनी आता जो सदरील आरोपी आहे त्या संदर्भात माहिती घेतलेली आहे संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी फोन केलेला आहे आणि त्या संदर्भात तिथले जे काही पी आय त्यांच्याशी चर्चा आमच्या समोर केली आणि आता ते मधी प्रक्रिया करत आहेत त्यांची प्रक्रिया सुरू आहे